आमचे आई वडील आमची जबाबदारी या नावानं आज माणगाव ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना सुरू करणारी देशातील माणगाव ग्रामपंचायत ही पहिली ग्रामपंचायत ठरली.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज माणगाव ग्रामपंचायतीनं गावातील निराधार ज्येष्ठ नागरिकांसाठी नाविन्यपूर्ण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत गावातील पासष्ट वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना ते हयात असेपर्यंत ब्लड प्रेशर आणि डायबेटीसची औषधं प्रति महिन्याच्या एक तारखेला माणगाव ग्रामपंचायत कार्यालयामधून मोफत देण्यात येणार आहेत. या योजनेचा खर्च ग्रामनिधीमधून करण्यात येणार असून या योजनेमध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, ज्यांना फक्त मुलगी आहे आणि तीही लग्न होऊन सासरी गेली आहे, ज्यांना शेती नाही, ज्यांना उत्पन्नाचं काहीही साधन नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांचा सर्वे करून सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना लागणारी ब्लड प्रेशर आणि शुगरची सर्व औषधं माणगाव ग्रामपंचायत देईल असा ठराव आजच्या विशेष गाव सभेमध्ये करण्यात आला. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी केलेल्या सर्वेनुसार माणगावातील शंभर ते एकशे पंचवीस ज्येष्ठ नागरिक पात्र ठरणार आहेत. अशी लोकोपयोगी नाविन्यपूर्ण योजना सुरू करणारी माणगाव ग्रामपंचायत ही देशातील पहिली ग्रामपंचायत असणार आहे. यापूर्वीही माणगाव ग्रामपंचायतीनं मयत अनुदान, कन्यारत्न योजना, माहेरची साडी योजना, लेक लाडकी माझ्या गावची या सर्व योजना यशस्वीरित्या सुरू ठेवल्या आहेत असं सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी सांगितलं. यावेळी विस्तार अधिकारी एन आर रामान्ना, ज्येष्ठ नेते माजी सरपंच अनिल पाटील, I Y Mulla, Vidya Umesh Jog, ग्रामपंचायत सदस्य अख्तर हुसेन भालदार, अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, अमरसिंह उपाध्ये, नितीन कांबळे, वसुधा बन्ने, संध्याराणी जाधव, संघमित्रा माणगावकर, गीतांजली उपाध्ये, स्वप्नीला माने, रमिजा जमादार, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सुनील मन्ने, ग्रामपंचायत अधिकारी के एम बाबर, तलाठी एस एम शिंदे यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ग्रामपंचायतीनं बी पी शुगर ह्याच्यावरती जो उपक्रम राबवला आहे, साठ ते सत्तर वर्षा वयाच्या गोरगरिबांना त्याचा लाभ चांगला झाला आहे आणि ह्याच्या ह्याबद्दल ग्रामपंचायतीचा आम्ही आभारी आहे.